जय महाराष्ट्र मंडळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर आपण नाशिक जिल्ह्यातील सर्व मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत की नेमकं नाशिक जिल्ह्यातील मतदारसंघांमध्ये काय हालचाली चालू आहेत. तर नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. राजकीय अपडेट आणि घडामोडीसाठी तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. चला तर आज पाहूयात आपण नाशिकमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये कोणाची हार होणार आहे आणि कोण बाजी मारणार आहे. नाशिक या जिल्ह्यामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. येवला, दिंडोरी, नांदगाव, सिन्नर, चांदवड, मालेगाव बाह्य हे विधानसभा मतदारसंघ नाशिक जिल्ह्यामध्ये मोडतात. नाशिक हे राष्ट्रवादी आणि शिवसेना यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, परंतु पक्षफुटीनंतर शरद पवारांनी जास्त लक्ष नाशिककडे घातले आणि त्यामुळेच लोकसभा निवडणुकीला शिवसेना उद्धव ठाकरे गट म्हणजेच मशाल यांनी बाजी मारली. नाशिक म्हटलं की पहिला चेहरा आठवतो तो म्हणजे छगन भुजबळ यांचा, परंतु लोकसभा निवडणुकीनंतर छगन भुजबळ, दादा भुसे, नरहरी झिरवळ, सुभाष कांदे यांची आमदारकी दोन हजार चोवीस ला धोक्यात येणार असल्याचं दिसत आहे. चला तर पाहूया येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये नाशिकमध्ये महायुती बाजी मारते की महाविकास आघाडी सरस ठरते. नाशिक येथे पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे दिंडोरी. हा महाराष्ट्र राज्य विधानसभाच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक आहे. दिंडोरी विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे एकशे बावीस. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार दिंडोरी मतदारसंघात नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी आणि पेठ या दोन तालुक्यांचा समावेश होतो. दिंडोरी हा विधानसभा मतदारसंघ दिंडोरी लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जमातीच्या उमेदवारासाठी राखीव आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नरहरी सीताराम झिरवाळ हे दिंडोरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. नरहरी झिरवळ यांनी पक्षफुटीनंतर अजितदादा पवार यांना साथ देण्याचं ठरवले. सध्या ते राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट यांच्यात सक्रिय आहेत. झिरवळ यांच्याबद्दल बोलायचे झाले तर दोन हजार चार पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत झिरवळ हेच आमदार राहिले. फक्त दोन हजार नऊ मध्ये यांना हार पत्करावी लागली होती. नरहरी झिरवळ हे तीन टर्म आमदार राहिलेले आहेत. परंतु येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीला राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते यांच्यावरती नाराज असल्याच्या चर्चा आहे. त्यामुळेच ते आता अजितदादा पवार यांना सोडून शरद पवार गट यांच्याकडे तिकीट मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा चर्चा रंगलेल्या आहेत. तर दुसरीकडे माजी आमदार धनराज महाले आणि रामदास चोरसकर हे दोन्ही नेते विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. त्यामुळे त्यांनी जोरदार तयारी चालू केलेली आहे. परंतु हे दोघेही सारखे पक्ष बदलत असतात. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्या तयारीकडे किती लक्ष देत आहेत हे महत्वाचं ठरणार आहे. तसेच पक्षफुटी झाल्यामुळे येथे इच्छुकांची भरपूर गर्दी जमलेली आहे. त्यामुळे आता इथे नक्की गुलाल कोण उधळणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे येवला. महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी हा एक आहे. येवला विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक एकशे एकोणीस आहे.
लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार येवला मतदारसंघात नाशिक जिल्ह्यातील येवला तालुका, निफाड तालुक्यातील लासलगाव आणि देवगाव हे महसूल मंडळ यांचा समावेश होतो. येवला हा विधानसभा मतदारसंघ दिंडोरी लोकसभा मतदारसंघात मोडतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे छगन चंद्रकांत भुजबळ हे येवला विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. येवला हा छगन भुजबळ यांचा बालेकिल्ला मानला जातो. सलग पाच टर्म छगन भुजबळ हे येवला येथे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. चला तर पाहूयात छगन भुजबळ हे नक्की येवल्यामध्ये आले कसे. छगन भुजबळ हे पहिल्यांदा उभे राहिले होते ते मुंबईच्या माझगाव ताटेवाडी येथे, परंतु येथे छगन भुजबळ यांचा पराभव झाला. त्यावेळी छगन भुजबळ विरुद्ध शिवसेनेचे बाळा नांदगावकर यांच्यात लढत झाली होती आणि बाळा नांदगावकर यांनी छगन भुजबळ यांचा येथे पराभव केला होता. त्यानंतर छगन भुजबळ यांनी येवला या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचे ठरवले आणि ते नाशिक येथील येवला येथे विधानसभा निवडणूक लढवू लागले आणि ते तेथे जिंकलेही. इथून पाठीमागील निवडणुकामध्ये छगन भुजबळ यांच्या विरोधात कायम मराठा उमेदवार येथे उभा होता, तरीही छगन भुजबळ हे निवडणूक जिंकत होते. परंतु येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये असं होण्याची चिन्ह कमी दिसत आहेत, कारण संपूर्ण महाराष्ट्राला माहित आहे की मराठा आंदोलनाला सर्वात जास्त विरोध केला असेल किंवा मराठा आंदोलनाबद्दल सर्वात जास्त विरोध बोलले असतील तर ते म्हणजे छगन भुजबळ. या सर्व गोष्टी लक्षात घेता छगन भुजबळ हे लोकसभा निवडणुकीसाठीही इच्छुक होते, परंतु हे सर्व वातावरण पाहून त्यांना लोकसभेचे तिकीट नाकारण्यात आले. त्यामुळे आता छगन भुजबळ यांच्यासाठी येणारी आगामी विधानसभा निवडणूक जड जाईल असे दिसत आहे. तसेच भुजबळांच्या विरोधात शिवसेनाचे येथून लढत देत असल्यानं आघाडी ठाकरे गटाचे उमेदवार संभाजी पवार यांनाच ही जागा सुटेल अशी शक्यता आहे. तर आता पाहूया तिसरा मतदारसंघ, तो म्हणजे सिन्नर. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक आहे. सिन्नर विधानसभा मतदारसंघ क्रमांक एकशे वीस आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार सिन्नर मतदारसंघात नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुका, इगतपुरी तालुक्यातील टाकेद महसूल मंडळ यांचा समावेश होतो. सिन्नर हा विधानसभा मतदारसंघ नाशिक लोकसभा मतदारसंघात मोडतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माणिकराव शिवाजीराव कोकाटे हे सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटीनंतर माणिकराव कोकाटे यांनी अजितदादा पवार यांना साथ दिलेली आहे. तसं पाहिलं तर सिन्नर हा विधानसभा मतदारसंघ नातेगोते आणि जातीवर आधारित असा राजकीय ओळख असणारा मतदारसंघ आहे. दोन हजार एकोणीसला माणिकराव कोकाटे यांनी लोकसभेला अपक्ष निवडणूक लढवली आणि मोठ्या प्रमाणात मते मिळवली होती, परंतु त्यांचा थोड्याफार फरकाने पराभव झाला होता. परंतु लोकसभेला मिळवलेल्या मतामुळे त्यांना एक कॉन्फिडन्स आला होता, त्यामुळे त्यांनी दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणूक लढवण्याचे ठरवले. परंतु अपक्ष न लढता त्यांनी दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामध्ये प्रवेश केला.
दोन हजार एकोणीस मध्ये माणिकराव कोकाटे यांच्या विरुद्ध राजाभाऊ वाजे अशी लढत झाली होती. माणिकराव कोकाटे यांनी लोकसभेचा वचपा विधानसभेमध्ये काढला आणि विधानसभा निवडणूक ते जिंकले. आता नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राजाभाऊ वाजे हे जिंकून आलेले आहेत. त्यामुळे असेही बोलले जाते की माणिकराव कोकाटे यांनी राजाभाऊ वाजे यांना मदत केली आहे आणि राजाभाऊ वाजे यांना जिंकून देऊन माणिकराव कोकाटे यांनी आपला विधानसभेचा मार्ग मोकळा केलेला आहे. परंतु जरी राजाभाऊ वाजे इथून बाजूला झाले असले तरी नवीन चेहरा राजाभाऊ वाजे यांच्या विरोधात लढण्यास इच्छुक आहे तो म्हणजे उदय सागळे. त्यामुळे आता लढत नक्की कोणामध्ये होणार हे महत्वाचं ठरणार आहे आणि पुन्हा एकदा माणिकराव कोकाटे हे बाजी मारतील का हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, आता पाहूया चौथा मतदारसंघ, तो म्हणजे नांदगाव. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक येतो. नांदगाव विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो एकशे तेरा. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार नांदगाव मतदारसंघात नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुका, मालेगाव तालुक्यातील कवळा आणि निंबायत, निमगाव आणि कळवडी ही महसूल मंडळ यांचा समावेश होतो. नांदगाव हा विधानसभा मतदारसंघ दिंडोरी लोकसभा मतदारसंघात मोडतो. शिवसेनेचे सुहास द्वारकानाथ कांदे हे नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये नांदगाव येथे छगन भुजबळ यांचे पुत्र पंकज भुजबळ हे आमदार होते. परंतु दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पंकज भुजबळ यांना शह दिला तो म्हणजे शिवसेनेचे सुहास कांदे यांनी. दोन हजार एकोणीस मध्ये सुहास कांदे यांनी पंकज भुजबळ यांच्या विरोधात बाजी मारली. छगन भुजबळ यांचं वलय असताना हे पंकज भुजबळ यांचा पराभव होणं तेवढं सोपं नाही, परंतु हा झालेला पराभव पंकज भुजबळ यांच्या जिवारी लागला. तर दोन हजार चोवीस मध्ये या विधानसभेला अजितदादा पवार गट आणि शिंदे गट यांची युती असल्यामुळे आता नक्की ही जागा कोणाला भेटणार आहे हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कारण सुहास कांदे हे शिवसेना शिंदे गट तर पंकज भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यामध्ये आहेत आणि यांची आता युती झालेली आहे. त्यामुळे या जागेसाठी रस्सीखेच होणार हे नक्कीच. त्यामुळे आता इथे नक्की तिकीट कोणाला भेटणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता पाहूयात पाचवा मतदारसंघ येतो तो म्हणजे चांदवड. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक आहे. चांदवड विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे एकशे अठरा. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार चांदवड मतदारसंघात नाशिक जिल्ह्यातील देवळा आणि चांदवड या दोन तालुक्यांचा समावेश होतो. चांदवड हा विधानसभा मतदारसंघ दिंडोरी लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे राहुल दौलतराव आहेर हे चांदवड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. चांदवड हे देवी रेणुका माता आणि अहिल्याबाई होळकर यांच्या कामामुळे ओळखला जातो. राहुल आहेर हे सलग दोन टर्म येथे आमदार राहिलेले आहेत. चांदवडमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे पाण्याचा. राहुल आहेर यांनी जलयुक्त शिवार, कारखानदारी, विविध विकास कामे यांच्यावरती भर दिलेली आहे. त्यामुळे ते सलग दोन टर्म येथे आमदार आहेत. राहुल आहेर हे मंत्री दौलतराव आहेर यांचे सुपुत्र आहेत. राहुल आहेर यांच्या विरोधात शिरीष कुमार कोतवाल हे कायम प्रयत्नशील राहिलेले आहेत, परंतु राहुल आहेर यांच्या कामामुळे त्यांना चांदवड येथे चांगलीच लीड भेटत आहे. त्यामुळे भाजपा विरुद्ध निगेटिव्ह वातावरण असताना देखील राहुल आहेर यांच्याबद्दलचे वातावरण मात्र चांगले आहे. त्यामुळे यावेळेसही राहुल आहेर यांना जिंकण्याची जास्त संधी आहे अशा चर्चा आहेत. तर मंडळी, आता पाहूया सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे मालेगाव बाह्य. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक येतो. मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघ क्रमांक आहे एकशे पंधरा. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार मालेगाव बाह्य मतदारसंघात नाशिक जिल्ह्याच्या मालेगाव तालुक्यातील वडनेर, करंजगव्हाण, झोडगे, दाभाडी, सौंदाणे, मालेगाव ही महसूल मंडळे आणि मालेगाव महानगरपालिकेचा वार्ड क्रमांक एक ते सात, एकवीस ते पंचवीस यांचा समावेश होतो. मालेगाव बाह्य हा विधानसभा मतदारसंघ धुळे लोकसभा मतदारसंघात मोडतो. शिवसेनेचे दादाजी दगडू भुसे हे मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. मालेगाव बाह्य हा विधानसभा मतदारसंघ हिरे यांचा बालेकिल्ला मानला जायचा, परंतु दोन हजार चार मध्ये या बालेकिल्ल्याला सुरुंग लागला तो म्हणजे शिवसेनेचे दादाजी भुसे यांनी. दोन हजार चार ते दोन हजार एकोणीस असे दादा भुसे आमदार राहिलेले आहेत. दादा भुसे हे राज्यमंत्री पद, पालकमंत्री असा कार्यभार सांभाळत आहेत. तसेच दादा भुसे यांनी केलेले काम यांच्यावर मतदार खुश आहेत. त्यामुळे दादा भुसे हे सध्या सेफ झोनमध्ये आहेत अशा चर्चा आहेत. तरी पुन्हा एकदा हिरे यांना संधी भेटणार का हा असा प्रश्न आहे. तर असे आहे नाशिक जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीचे वातावरण. आता नाशिक जिल्ह्यामध्ये बरेच मोठे चेहरे असणाऱ्या आमदारकीला सुरुंग लागणार आहे असे चित्र दिसत आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा. तर मंडळी, अशाच राजकीय अपडेट आणि ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.